कळवा परिसरातील बावन्न अनधिकृत इमारती तोडण्यासंदर्भातल्या नोटिसा बनत आहेत. जर एक न्याय कल्याण डोंबिवलीला लागू होत असेल तर तोच न्याय ठाणे, कळवा, मुंब्रा, कौसा, डायघर, शीळ या परिसराला देखील व्हायला हवा. या संदर्भात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जशी भूमिका कल्याणमध्ये घेतली तशीच भूमिका ठाणे, कळवा, मुंब्रा, कौसा, शीळ, डायघर या परिसरातील नागरिकांसाठी देखील घ्यायला हवी, असं मत आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं आहे. आज या सगळ्या परिसरातील नागरिक भीतीने अक्षरशः हैराण झाले आहेत. त्यांना रोज कोणी ना कोणी येऊन सांगत आहे की तुमची घरं तुटणार आहेत, तुमच्या इमारती तुटणार आहेत. त्यामुळे या ठिकाणचे नागरिक हवालदिल झाले आहेत. या नागरिकांना दिलासा देण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करायला हवं, असं मत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं आहे.
अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख आहे. मग हे फक्त कल्याण डोंबिवलीपुरतं मर्यादित राहणार आहे? कळव्याला बावन्न बिल्डिंगना नोटीस आल्या. शीळ, दिवा, डायघर इथे तर भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय आहे तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंगमध्ये. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है, रस्ते पे आ जाओ. आज तुम्हारी टूटने वाली है, रस्ते पर आ जाओ. ते तिथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर येतात. महानगरपालिकेचे अधिकारी दररोज नऊ वाजता तिथे पोहोचतात. एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही, पोलीस पोचतात. हे काय नाटक चालू आहे? याच्यात सरकारला भूमिका घ्यावी लागेल. जे अनधिकृत इमारती आहेत त्या इमारती तुम्ही बेघर करणार आहात का लोकांना? तुम्हाला न्यायालयासमोर जाऊन भूमिका मांडावी लागेल. कळव्यामध्ये काल बावन्न इमारतींना नोटिसा देण्याची तयारी सुरू झालेली आहे. बावन्न इमारतींना नोटिसा देऊन जर तुम्ही पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार असेल तर कळव्यामधली बावन्न लोक जाणार कुठे? शीळ, दिवा, डायघरमध्ये तर भीतीची परिस्थिती, दहशत निर्माण करून टाकली आहे. मग जर कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्ही भूमिका घेऊ शकता तर तुम्हाला ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, डायघर, शीळ या परिसरासाठी सुद्धा भूमिका घ्यावी लागेल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.